राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आहे शेणीत या ठिकाणी. इकडलं वातावरण म्हणलं ना, एकदम सुंदर आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. जबरदस्त असा जंगल, डोंगरदरीचा भाग आहे हा. आणि आजचं वातावरण आहे ना, लय धुक्याचं वातावरण आहे. समोरचं डोंगरसुद्धा एवढं काही स्पष्ट दिसते नाही ती. आणि सकाळी सकाळीच आलो इकडं शेतामध्ये फिरायला. इकडं असं काळं पाईप, पी व्ही सी पाईप आहेत ना, ते पसरून दिलेत पहा. मला वाटत आहे मोटर चालू केले, ह्या पाईपांवर पाणी चालू झालं आहे. पाहू इकडं खाली कोणतरी पाणी भरताय. आणि एकदम सकाळी सकाळी एवढ्या थंडीत लहान सोयरं पाणी भरतात. ह्या वावरात बाजरी आहे. एवढ्या थंडीत पाणी भरतात?
हा, मग लाईट सकाळचीच आहे ना आता.
आणि किती वाजेपर्यंत राहते?
सकाळची सहा ते बारा वाजेपर्यंत.
हा, म्हणजे फुल राहते बा मोटरीची.
हा.
आणि इकडल्या भागामध्ये ना मित्रांनो, या रब्बी हंगामामध्ये गहू, बाजरी, वाटाणा अशी पिकं घेतली जातात ती. पण ज्यांच्याकडं पाणी तेच अशी पिकं घेतात ती. आता मी आता सध्या उभे तो आमच्या सासऱ्यांच्या शेतामध्ये, त्यांच्याकडे विहीर आहे, त्यांच्या विहिरीला भरपूर पाणी आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी आता गहू पेरला आहे, हरभरा, काही गहू, बाजरी. आणि इकडं त्यांची विहीर आहे. चला मी विहीर दाखवतो आपल्याला. त्यांची जी शेती आहे ना, त्या शेतीच्या कडालाच ओढ आहे, त्याला अजूनही पाणी आहे. आणि ह्या ओढ्याच्याच कडाला त्यांची विहीर आहे, त्याच्यामुळं मग त्या विहिरीला पण अजून भरपूर पाणी आहे. आणि मित्रांनो, विशेष गंमत म्हणजे पहा, समोर जो दिसतोय ना, हा भाताचा पेंडा तणास रचून ठेवला आहे उन्हाळ्याची जनावरांनी चारा म्हणून. पण तो पाना कसा एकदम मस्त असा पद्धतशीर रचून ठेवला आहे, एकदम त्याच्यावर झाकण कसा केला आहे, जेणेकरून पाऊस आला तरी तो भिजणार नाही. पहा असा वरून पेंडा पसरून आणि मस्त असा शेंडा काढला त्याला वर, म्हणजे पाणी आला तर पाणी असा वगळून खाली जाईल आणि खाली जो हा पेंडा आहे ना, हा भिजू शकत नाही. हे पहा, आता आपण त्यांच्या विहिरीजवळ आलोय. आता ही विहीर सात आठ परस खोल आहे आणि अजूनही पण भरपूर भरेल आहे, पाणी भरपूर येईल. कारण मित्रांनो, वरच्या साईडना डोंगर आणि मध्ये झुरे आहे मोठा, आणि वरचा डोंगरांचा जो निचरा होतोय पावसाच्या पाण्याचा, तो पूर्ण ह्या विहिरीमध्ये येतोय. आणि खालच्या साईडना ओढ आहे, तो मी आपल्याला दाखवला, त्याला पण भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे विहिरीला पाणी भरपूर आहे. आणि मग त्यांचा जो आता ह्या चार महिन्याचा पीक राहत आहे, गहू, हरभरा, बाजरी, ह्या पीक एवढं पाणी येऊन जात आहे. इकडे ना जमथंडी आहे मित्रांनो, कारण झाडं पण भरपूर दाट आहे ती, आणि इकडं जवळच वड आहे, त्या वड्याला पाणी आहे. आणि इकडं पण शेती आहे, त्याच्यामुळं इकडं पाणी भरलं जात आहे ना, थोडासा गारवा आहे जमिनीला, त्याच्यामुळं मग जर्किंग घातला आहे आणि टोपी, आलो इकडं शेतात फिरायला.
ह्या रानामध्ये असणाऱ्या वनस्पती बाभळ, उंबर, आंबा, जांभळ, काही साग, सादडं, करवंदीच्या जाळी अशा अनेक वनस्पती आहेत तिकडं. मग हे शेण वाळल्यानंतर मग याचाच उपयोग रोपं बुजाय केला जातो आहे किंवा मग खत होतो आहे तयार आणि मग ह्या वावरामधून पांग पांगवला जातो आहे. तर ह्या समोर भेंडीचं झाड दिसतंय का नाही, तर त्याला ह्या पानं आहेत पहा. आता ह्या पाना म्हणला का एक लहानपणची आठवण करून देते ते. ह्या पानाची आम्ही पिपाणी करायचो. कशी पा मी करून दाखवतो आपल्याला. ह्या पा अशा पद्धतीनं तोंडात धरून मी वाजून दाखवतो आपल्याला. मित्रांनो आहे का नाही गंमत? तर हे खरंच बालपणच्या आठवणी येते ते ह्या गोष्टीवरून. आम्ही बरंच मित्र एकत्र जमायचो, अशा या पानाच्या जाम पिपाण्या करायचो. तर समोर वनस्पती दिसते पा गायपत. आता हे सगळ्यांच्याच परिचयाचे. या गायपताला असं सुरा आल्यानंतर त्याची भाजी होती कोळं कोळं सुरींची, ती मी अनेक वेळेस करून दाखवली. काही व्हिडिओमध्ये आहे पा मागं, आणि कधी भेटली तर पुन्हा करून दाखवेल. तर मित्रांनो विशेषतः आता आमच्या गावावरून बघा त्या गायपताचं ह्या पानांचं भिजत घालून याचं वाक काढलं जायचं चराटा वळायसाठी एकदम पॅक. पण आता कोणी वळीत नाही, कारण आता चराटा रेडीमेड विकत भेटत आहेत. त्यांच्या वस्तींच्या खालूनच हा एक छोटासा वडे आहे. आता या वड्याला पाणी नाही आहे, पण पावसाच्या वेळेस आहे ना जाम पाणी राहतं जबरदस्त. ते पण मी एक दोन व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला होता. आणि हा रस्ता त्यांच्या वस्तीक गेला, दोन्ही साईडनं कंपाऊंड आणि मधून हा रस्ता, कारण या साईडनं पण शेती आहे आणि या साईडनं पण शेती आहे आणि ह्या रस्त्यांना विशेषतः जनावरांचा वापर राहतो आहे. मग शेतीचे नुकसान होऊ नये म्हणून मस्तपैकी असा कंपाऊंड केला आहे बा. आणि आमच्या गावरान भागामध्ये अशी रस्त्यांना कंपाऊंड हे केलं जातं ते पण अगदी सुंदर पहा, एकदम असा बोगद्यासारखा भुयारी मार्ग. तर सूर्य बराचसा उगवून आल्यावर पण अजूनही काही ऊन पडला नाही, अजूनही भरपूर धुक्याचं वातावरण आहे. त्यानंतर इकडली घरा आणि इकडल्या त्यांच्या वस्त्या मी बऱ्याच वेळेस व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांची ज्या जुनी घरं आहेत ना त्या सर्वसाधारण दगड मातीची आणि कौलारूच होती. पण आता काय झालं मित्रांनो का आता घरकुल योजनेअंतर्गत त्याली पण घरा भेटल्यात. मग सिमेंट विटा आणि पत्र्यांची घरा आता त्यांची पण ह्या झाल्या ती. जरी घरांमध्ये बदल झाला असेल तरी माणसातली माणुसकी आणि संस्कृती अजूनही टिकून आहे.
परंपरागत वाडवडिलांपासून टिकून राहिलेल्या त्यांच्या ह्या कुपाट्या आणि कुडा मातीची घरं हे अजूनही या भागात पाहायला भेटत आहेत. अतिशय निसर्गरम्य वातावरण, शुद्ध हवा, या सगळ्या गोष्टीचा आनंद आणि सगळ्या गोष्टीचं भाग्य यांच्या नशिबी आहे. परंतु पावसाच्या वेळेस त्यांना कधीकधी पुराचा सामना करावा लागतो आहे. ओढ्या नाल्यांमधून या साईड ते त्या साईड जावं लागत आहे. थोडीशी दयनीय अवस्था होते पावसाच्या वेळेस, म्हणून त्यांना आवश्यकता आहे पक्क्या रस्त्यांची, म्हणजे जेणेकरून त्यांची दळणवळणाची अडचण होणार नाही पावसाच्या वेळेससुद्धा. आणि उन्हाच्या वेळेस कधीकधी पाण्याच्या टंचाईला पण तोंड द्यावं लागत आहे. बस पाणी टंचाई हटली की अतिशय भाग्यवान समजले जाणारे हे लोक आणि निसर्गाने नटलेला हा पट्टा अतिशय सुजलाम सुफलाम व्हायला वेळ नाही लागणार. तर मित्रांनो, सकाळी सकाळी इकडे आलो होतो शेतामध्ये फिरायला आणि ते लहान दाजी पण पाणी भरायला आलो होतो बाजरीला. पण आता लाईट गेली, लाईटनं मारला झटका. आणि इकडला निसर्गरम्य आणि सुंदर असा वातावरण मी थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. चला, अजून आंघोळ पण नाही केली, आता जायचे आंघोळ करायला. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.